नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी दहा लाखाहूनही अधिक शेतकऱ्यांची पसंती असलेली कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर ऑफर प्राईजमध्ये फक्त आणि फक्त बाराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत, तीही पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये. ज्या शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक सात हजार एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक पाचशे बे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक एकोणीस हजार आठशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक पस्तीस हजार सहाशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक तीन हजार एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये.